सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून नियुक्ती केली. मी त्यांचे मनापासून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबाचे आभार मानतोय. त्याचप्रमाणे त्याला संमती देण्याचं काम देवेंद्रजी आणि अजितदादांनी केलं. या दोन्ही उपमुख्यमंत्र्याचाही सन्मानाने आपल्या सन्माननीय आमदार बोरनारे सर, आमदार प्रदीपजी जयस्वाल, आमदार संजयजी सिरसाट, आमदार प्रशांत बमजी, आमदार आमचे मित्र, खरं म्हणजे आमचे वडील भाऊ आहे हरिभाऊजी बागडे साहेब आणि मंत्री सावे साहेब, हे आमच्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एकंदरीत आम्ही 9 आमदार सत्ताधारी पक्षाचे होतो. त्यामधून एक खासदार महोदय झाले आणि मला त्या जिल्ह्याची काम करण्याची संधी मुख्यमंत्री महोदयांनी दिली. त्याचा निश्चित सोनं करण्याचं काम त्या कमी ओव्हरमध्ये जास्त विकासाच्या माध्यमातून काय काय राज्य सरकारच्या वतीने आमच्या योजना आहे, त्याच्यामध्ये विशेषतः संभाजीनगर शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. जिल्ह्यामध्ये अनेक विकासाच्या योजना शेतकऱ्यांसाठी, शेतकरी आत्महत्या जिल्हा म्हणून अनेक अडचणी शेतकरी बांधवाच्या आहे, त्याच्यामध्ये खारीचा वाटा का होत नाही, या 4 महिन्यामध्ये 3.5 महिन्यामध्ये करण्याचा निश्चित मी प्रयत्न करेल.